नमस्कार. आपल्या सुरक्षेसाठी आपण अनेकदा कॅमेऱ्यांवर अवलंबून असतो, नाही का?
हो, नक्कीच.
पण विचार करा, काय होईल जर हेच कॅमेरे हॅकर्ससाठी अगदी सोपं लक्ष्य ठरले तर?
ही खरंच चिंतेची बाब आहे.
आणि Dahua या लोकप्रिय सुरक्षा कॅमेरा ब्रँडसोबत असंच काहीसं घडलेलं दिसतंय.
हो, त्यांच्या काही मॉडेल्समध्ये गंभीर त्रुटी आढळल्या आहेत.
ज्यामुळे ते अगदी दूरवरून हॅक केले जाऊ शकतात.
अगदी.
ही माहिती आपल्याला मिळाली आहे सुरक्षा संशोधक आणि सायबर सुरक्षा फर्म बिटडेफेंडर यांच्या एका अहवालातून.
त्यांनी यावर सविस्तर अभ्यास केलाय.
तर आज आपण याच स्रोतांच्या आधारे या त्रुटी नेमक्या काय आहेत, याचा धोका किती मोठा आहे आणि अर्थातच स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
तर सुरुवात करूया मूळ समस्येपासून. नेमकी समस्या आहे तरी काय?
बरं, यात मुख्यत्वे दोन त्रुटी समोर आल्या आहेत. CVE-2025-31700 आणि CVE-2025-31701. आणि या दोन्ही त्रुटींना हाय सिव्हिअरिटी म्हणजे उच्च धोकादायक असं रेटिंग मिळालंय. CVSS स्कोर 8.1 आहे.
8.1 म्हणजे गंभीरच म्हणायला हवं.
हो, पण यातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हल्लेखोराला कॅमेऱ्यावर ताबा मिळवण्यासाठी कोणताही पासवर्ड किंवा परवानगी लागत नाही, म्हणजे अनऑथेंटिकेटेड ॲक्सेस.
काय? अरे बापरे, पासवर्ड शिवाय? हे कसं शक्य होतं?
याचं मूळ कारण आहे कॅमेरेच्या नेटवर्क इंटरफेसमध्ये वापरल्या जाणाऱ्या दोन प्रणाली.
कोणत्या?
एक आहे ONVIF प्रोटोकॉल रिक्वेस्ट हँडलर, जो कॅमेऱ्यांच्या आपापसातल्या संवादासाठी वापरला जातो. आणि दुसरी आहे RPC file upload functionality. या दोन्हीमध्ये बफर ओव्हरफ्लो नावाची त्रुटी आहे.
बफर ओव्हरफ्लो म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर, जसे एका छोट्या ग्लासमध्ये त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त पाणी ओतलं तर ते बाहेर सांडतं. तसंच काहीसं इथे होतं. सिस्टम जेवढी माहिती हाताळू शकते त्यापेक्षा जास्त माहिती पाठवून हल्लेखोर तिथे गोंधळ निर्माण करतात. आणि मग त्या संधीचा फायदा घेऊन स्वतःचा कोड म्हणजे मालवेअर वगैरे घुसवतात.
ओके, आणि मग याचा परिणाम काय होतो?
यामुळे हल्लेखोर दोन मुख्य गोष्टी करू शकतात. एक म्हणजे रिमोट कोड एक्झिक्युशन, RCE.
RCE.
हो, म्हणजे दुरून कॅमेरावर हवा तो कोड चालवणं. यातून त्यांना कॅमेरावर अक्षरशः पूर्ण ताबा मिळू शकतो, म्हणजे रूट ॲक्सेस.
पूर्ण ताबा म्हणजे प्रशासकीय नियंत्रण.
अगदी. आणि दुसरं म्हणजे डिनायल ऑफ सर्व्हिस.
म्हणजे?
म्हणजे कॅमेराचं काम पूर्णपणे थांबवून टाकणे. तो प्रतिसाद देणंच बंद करतो.
बापरे, म्हणजे पासवर्ड नसतानाही हल्लेखोर कॅमेऱ्यावर हवा तो कोड चालवू शकतात किंवा कॅमेरा बंद पाडू शकतात.
हो, हेच तर याचं गांभीर्य आहे.
हे खरंच खूप गंभीर आहे. याचा परिणाम किती व्यापक असू शकतो? कोणकोणते मॉडेल्स यात येतात?
हो, धोका नक्कीच मोठा आहे. प्रभावित मॉडेल्सची यादी बरीच मोठी आहे. यात IPC-1XXX, IPC-2XX series आहेत. तसंच IPC-WX, IPC-ECXX आणि काही PTZ कॅमेरे जसे की SD2A, SD3A, SD3D, SD2A, SD2C सिरीजमधलं अनेक कॅमेरे समाविष्ट आहेत.
ही तर खूप मोठी यादी दिसतीये.
हो, आणि हे कॅमेरे फक्त मोठ्या रिटेल स्टोअर्स, कॅसिनो किंवा कॉर्पोरेट ऑफिसेसमध्येच नाहीत, तर अनेक घरांमध्ये सुद्धा सुरक्षेसाठी वापरले जातात.
तर? घरांमध्ये पण?
हो, याचा अर्थ सरळ आहे की जगभरातील कोट्यावधी Dahua कॅमेऱ्यांवर या त्रुटींचा परिणाम होऊ शकतो.
कोट्यावधी कॅमेरे, ही संख्या तर प्रचंड आहे.
नक्कीच. आणि धोका विशेषतः त्या कॅमेऱ्यांसाठी खूप जास्त आहे जे थेट इंटरनेटशी जोडलेले आहेत.
थेट इंटरनेटशी म्हणजे कसं?
उदाहरणार्थ UPnP, universal plug and play किंवा पोर्ट फॉरवर्डिंग सारख्या सेटिंग्ज वापरून. या सेटिंग्जमुळे कॅमेरा इंटरनेटवरून सहज दिसतो आणि संपर्क साधता येतो, पण यामुळे तो हॅकर्ससाठी सुद्धा एक सोपं लक्ष्य बनतो.
पण
हल्लेखोर कॅमेऱ्याच्या मूळ तपासणी प्रक्रियेला सहज बगल देऊ शकतात आणि सर्वात धोकादायक म्हणजे ते पर्सिस्टंट बॅकडोर इन्स्टॉल करू शकतात.
पर्सिस्टंट बॅकडोर हा काय प्रकार आहे?
पर्सिस्टंट म्हणजे कायमस्वरूपी, बॅकडोर म्हणजे छुपा मार्ग.
म्हणजे?
म्हणजे असा छुपा मार्ग जो कॅमेरा बंद करून परत चालू केला, म्हणजे रिबूट केला तरी जात नाही.
अरे देवा, म्हणजे एकदा हॅकरने ताबा मिळवला की तो कायम राहू शकतो.
अगदी बरोबर. आणि यातून ते काय करू शकतात, तर कॅमेऱ्याची मूळ कार्यप्रणाली बदलू शकतात, रेकॉर्डिंगमध्ये फेरफार करू शकतात किंवा लाईव्ह व्हिडिओ फीड स्वतःकडे वळवू शकतात.
आणि हे सगळं
हे सगळं कॅमेरा मालकाच्या नकळत होऊ शकतं.
हे सगळं ऐकून खरंच खूप चिंता वाटते. ज्या कॅमेऱ्यांवर आपण आपल्या सुरक्षेसाठी इतका विश्वास ठेवतो, ते इतके असुरक्षित असू शकतात.
हो, आहेच.
पण यावर काही उपाय आहे का? Dahua कंपनीने याबद्दल काही पावलं उचलली आहेत का?
हो, ही त्यातल्या त्यात चांगली बातमी आहे. Dahua कंपनीने या त्रुटी अधिकृतरित्या मान्य केल्या आहेत.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
आणि त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांनी सुरक्षा अपडेट्स म्हणजे पॅचेस जारी केले आहेत.
ओके, म्हणजे उपाय उपलब्ध आहे.
हो, त्यामुळे सर्वात महत्त्वाचा आणि तातडीचा उपाय म्हणजे आपलं फर्मवेअर अपडेट करणं.
फर्मवेअर अपडेट करणं, पण हे कसं तपासायचं? म्हणजे एखाद्या सामान्य वापरकर्त्याला हे कसं कळेल की त्यांचं फर्मवेअर अपडेटेड आहे की नाही?
हे तपासायला तसं सोपं आहे. कॅमेऱ्याच्या वेब इंटरफेसमध्ये लॉग इन करायचं. मग सेटिंग्जमध्ये जा, तिथे सिस्टम इन्फॉर्मेशनमध्ये व्हर्जन तपासा.
Okay, settings, system information, version.
बरोबर. तिथे तुम्हाला बिल्ड टाइम स्टॅम्प किंवा बिल्डची तारीख दिसेल.
बिल्डची तारीख.
हो, जर ही तारीख 16 एप्रिल 2025च्या आधीची असेल.
16 एप्रिल 2025.
हो, 16 एप्रिल 2025 या तारखेच्या आधीची असेल तर फर्मवेअर असुरक्षित आहे आणि ते ताबडतोब अपडेट करण्याची गरज आहे.
आणि हे अपडेट कुठून मिळेल?
डहुआच्या अधिकृत वेबसाईटवर अपडेटेड फर्मवेअर उपलब्ध आहे. तिथून डाउनलोड करून इन्स्टॉल करता येतं.
ठीक आहे, म्हणजे फर्मवेअर अपडेट केलं की धोका पूर्णपणे टळला?
बऱ्याच अंशी हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
काय?
काही आधुनिक डिव्हायसेसमध्ये ASLR म्हणजे ॲड्रेस स्पेस लेआउट रँडमायझेशन सारखे अतिरिक्त सुरक्षा प्रणाली असते.
ASLR.
हो. ही प्रणाली हल्लेखोरासाठी मेमरीमधील नेमकी जागा शोधणं थोडं कठीण करते. पण ही सुरक्षा काही अभेद्य नाही.
म्हणजे?
म्हणजे असं की जरी RCE म्हणजे कोड चालवणं कदाचित थोडं कठीण झालं, तरी DoS म्हणजे कॅमेरा बंद पाडण्याचा धोका मात्र कायम राहू शकतो.
अच्छा, म्हणजे अपडेट करणं अत्यावश्यक आहेच, पण ते धोका 100% शून्यावर आणेलच असं नाही, विशेषतः DoSचा धोका.
अगदी.
मग या सगळ्या प्रकरणातून आपण मोठा धडा काय घ्यायचा? काय शिकायला मिळतं यातून?
यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. IoT म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स उपकरणांची सुरक्षा किती महत्वाची आहे.
हो.
खास करून जेव्हा ती उपकरणं पाळत ठेवण्यासाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी वापरली जातात, जसे की हे कॅमेरे.
बरोबर.
उत्पादक कंपन्यांनी उत्पादन बनवतानाच, म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच, सुरक्षेचा गांभीर्याने विचार करायला हवा, ज्याला सिक्युरिटी बाय डिझाईन म्हणतात.
हो, सिक्युरिटी बाय डिझाईन.
हो, आणि त्याचबरोबर आपण वापरकर्ते म्हणूनही काही गोष्टी करणं गरजेचं आहे.
जसं की काय?
जसं की आपल्या घरातील किंवा ऑफिसमधील नेटवर्कचं सेगमेंटेशन करणं.
नेटवर्क सेगमेंटेशन म्हणजे काय?
म्हणजे महत्वाचे कम्प्युटर्स आणि कमी सुरक्षित IoT devices, जसे की कॅमेरे, स्मार्ट बल्ब वगैरे, यांना नेटवर्कमध्ये शक्यतो वेगळं ठेवणं.
अच्छा, वेगवेगळे गट करणं.
हो, यामुळे होतं काय की एका डिव्हाइसमध्ये त्रुटी आढळल्यास त्याचा परिणाम इतर महत्वाच्या डिव्हाइसेसवर लगेच होत नाही.
हा एक चांगला मुद्दा आहे.
आणि सर्वात महत्वाचं, खरंच गरज नसेल तर कोणतंही डिव्हाइस थेट इंटरनेटला जोडू नये. UPnP सारखे फीचर्स बंद ठेवावेत.
अगदी बरोबर सांगितलं. थोडक्यात, आपल्या आजूबाजूला असलेल्या या कनेक्टेड उपकरणांबद्दल, विशेषतः सुरक्षा कॅमेऱ्यांबद्दल आपण सगळ्यांनीच अधिक जागरूक आणि सतर्क राहण्याची गरज आहे.
हो, नक्कीच.
आणि त्यांचं सॉफ्टवेअर म्हणजे फर्मवेअर नियमितपणे अपडेट करणं किती महत्त्वाचं आहे हे या Dahuaच्या उदाहरणाने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. ज्या उपकरणांवर आपण आपल्या घराची, कुटुंबाची किंवा व्यवसायाची सुरक्षा सोपवतो, तीच जर इतके सहज भेद्य असतील, तर या डिजिटल जगात खऱ्या अर्थाने सुरक्षित असणं म्हणजे नेमकं काय, यावर खरंच विचार करायला हवा.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.